नमस्कार, मी शिवानी. पुणे प्राईम न्यूजमध्ये आपलं स्वागत. शालेय अभ्यासक्रमात मनुस्मृतीमधील काही श्लोकांचा समावेश करण्याचा प्रयत्न करण्याच्या राज्य सरकारच्या निर्णयाविरोधात राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे नेते जितेंद्र आव्हाड हे आक्रमक झाले होते. गेल्या काही दिवसांपासून हे प्रकरण गाजत आहे. याच्या निषेधार्थ जितेंद्र आव्हाडांनी काल 29 मेला महाड येथील चवदार तळ्याच्या जागी मनुस्मृती दहन केले. मात्र या कार्यक्रमामध्ये त्यांनी डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांचे छायाचित्र असलेले पोस्टर्स फाडले. त्यांच्या या कृतीचा सर्व स्तरावरून निषेध करण्यात आला. याच पार्श्वभूमीवर आव्हाडांचा निषेध करण्यासाठी खेड तालुक्यातील राजगुरुनगर येथे जोडो मारो आंदोलन करण्यात आलं. भारतीय जनता पक्षाचे जिल्हा अध्यक्ष शरद बुट्टे पाटील, रामशेठ गावडे यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन करण्यात आलं.
नीम का पत्ता कड़वा है, नीम का पत्ता कड़वा है, नीम का पत्ता कड़वा है. या जित्यावरचं करायचं काय? या जित्यावरचं करायचं काय? या जित्यावरचं करायचं काय? या जित्यावरचं करायचं काय?
पाहत रहा Pune Prime News. धन्यवाद.